पुणे शहरातील सर्वात उंच पाच इमारती. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये असणारे पुणे हे शहर भारतातील सर्वात सुंदर आणि आकर्षक शहरांपैकी एक म्हणून ओळखले जाते, ज्याला महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणूनही ओळखले जाते. तसेच महाराष्ट्रातील मुंबईनंतर सर्वात मोठे महानगर म्हणून पुणे हे शहर प्रसिद्ध आहे. ज्या प्रकारे मुंबई या शहरामध्ये उंच उंच इमारती आहेत, त्याच प्रकारे पुणे शहरात ही गगनचुंबी इमारती आपल्याला पाहायला मिळतात, ज्यांची उंची जाणून तुम्ही देखील अगदी थक्क होऊन जाल. अशातच आज आपण पुणे शहरातील सर्वात उंच पाच इमारती कोणत्या आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, अमानोरा Future टॉवर. पुणे शहरातील सर्वात उंच इमारतींमध्ये अमानोरा Future टॉवर्स या इमारतीचा पाचवा क्रमांक लागतो, जी पुणे शहरामध्ये हडपसर या परिसरात आहे. या इमारतीची उंची एकशे पंधरा मीटर म्हणजेच तीनशे सत्याहत्तर फूट इतकी आहे. तर या इमारतीमध्ये एकूण एकतीस मजले असून या ठिकाणी चार बिल्डिंग्स आणि नऊशे युनिट्स आहेत. दोन हजार चौदा मध्ये बांधून पूर्ण करण्यात आलेल्या अमानोरा फ्युचर टॉवर्समध्ये वन बी एच के पासून फोर बी एच के पर्यंत फ्लॅट्स उपलब्ध आहेत. हाऊसिंग डॉट कॉम या वेबसाईटनुसार या इमारतीमध्ये वन बी एच के अपार्टमेंटची किंमत सदुसष्ट पॉईंट बावीस लाख तर फोर बी एच के अपार्टमेंटची किंमत दोन पॉईंट बावन्न करोड रुपये इतकी आहे. नंबर चार, Nyati Elysia. पुणे शहरातील सर्वात उंच इमारतींमध्ये Nyati Elysia या इमारतीचा चौथा क्रमांक लागतो, जी पुणे शहरामध्ये थिटेनगर खराडी या परिसरात आहे. या इमारतीची उंची ही एकशे सतरा मीटर म्हणजेच तीनशे चौऱ्याऐंशी फूट इतकी आहे. या इमारतीमध्ये एकूण बत्तीस मजले आणि चार टॉवर आहेत. दोन हजार एकवीस मध्ये बांधून पूर्ण करण्यात आलेल्या Nyati Elysia या इमारतीमध्ये टू बी एच के पासून थ्री बी एच के पर्यंत फ्लॅट्स उपलब्ध आहेत. हाऊसिंग डॉट कॉम या वेबसाईटनुसार या इमारतीमध्ये टू बी एच के अपार्टमेंटची किंमत एक करोड तर थ्री बी एच के अपार्टमेंटची किंमत एक पॉईंट सत्तर करोड रुपये इतकी आहे. तसेच या टॉवरमध्ये club house, swimming pool, gym इत्यादी सुविधा उपलब्ध आहेत. नंबर तीन, Blue ridge. पुणे शहरातील सर्वात उंच इमारतींमध्ये Blue ridge या इमारतीचा तिसरा क्रमांक लागतो, जी पुणे शहरामध्ये हिंजवडी पिंपरी चिंचवड या परिसरात स्थित आहे. या इमारतीची उंची ही एकशे अठरा मीटर म्हणजेच तीनशे सत्याऐंशी फूट इतकी आहे. तर या इमारतीमध्ये एकूण बत्तीस मजले असून या ठिकाणी चार टॉवर आहेत. दोन हजार चौदा मध्ये बांधून पूर्ण करण्यात आलेल्या Blue ridge या इमारतीमध्ये टू बी एच के पासून फोर बी एच के पर्यंत फ्लॅट्स उपलब्ध आहेत. हाऊसिंग डॉट कॉम या वेबसाईटनुसार या इमारतीमध्ये टू बी एच के अपार्टमेंटची किंमत नव्वद लाख तर फोर बी एच के अपार्टमेंटची किंमत एक पॉईंट ऐंशी करोड रुपये इतकी आहे. तसेच या टॉवरमध्ये club house, swimming pool, school, gym इत्यादी सुविधा उपलब्ध आहेत. नंबर दोन, अमनोरा ॲड्रोना टॉवर्स. पुणे शहरातील सर्वात उंच इमारतींमध्ये अमनोरा ॲड्रोना टॉवर्स या इमारतीचा दुसरा क्रमांक लागतो, जी पुणे शहरामध्ये हडपसर या परिसरात आहे. या इमारतीची उंची एकशे एकोणीस मीटर म्हणजेच तीनशे नव्वद फूट इतकी आहे.
तर या इमारतीमध्ये एकूण पस्तीस मजले आणि पाच टॉवर्स आहेत. दोन हजार बावीस मध्ये पूर्ण करण्यात आलेल्या अमनोरा ॲड्रियानो टॉवर्स या इमारतीमध्ये वन बी एच के पासून फोर बी एच के पर्यंत फ्लॅट्स आहेत. हाऊसिंग डॉट कॉम या वेबसाईटनुसार या इमारतीमध्ये वन बी एच के अपार्टमेंटची किंमत चौऱ्याहत्तर लाख तर फोर बी एच के अपार्टमेंटची किंमत दोन पॉईंट पंचेचाळीस करोड रुपये इतकी आहे. तसेच या टॉवरमध्ये जॉगिंग ट्रॅक, सायकलिंग ट्रॅक, दोन tennis court, swimming pool, school इत्यादी सुविधा उपलब्ध आहेत. नंबर एक, Amanora Gateway Towers. पुणे शहरातील सर्वात उंच इमारतींमध्ये Amanora Gateway Towers या इमारतीचा पहिला क्रमांक लागतो. ही देखील इमारत पुणे शहरामध्ये हडपसर या परिसरातच आहे. या इमारतीची उंची एकशे पासष्ट मीटर म्हणजेच पाचशे एक्कावन्न फूट इतकी आहे. या इमारतीमध्ये एकूण पंचेचाळीस मजले आणि दोन टॉवर्स आहेत. ही इमारत आजपासून तीन वर्ष आधी म्हणजेच दोन हजार एकवीस मध्ये बांधून पूर्ण करण्यात आली. Amanora Gateway Towers या इमारतीमध्ये टू बी एच के पासून फोर बी एच के पर्यंत फ्लॅट्स उपलब्ध आहेत. हाऊसिंग डॉट कॉम या वेबसाईटनुसार या इमारतीमध्ये टू बी एच के अपार्टमेंटची किंमत एक पॉईंट तेवीस करोड तर फोर बी एच के अपार्टमेंटची किंमत तीन पॉईंट एकतीस करोड रुपये इतकी आहे. तसेच या टॉवरमध्ये jogging track, swimming pool, gym इत्यादी सुविधा उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, आज आपण पुणे शहरातील सर्वात उंच पाच इमारती कोणत्या आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला पुण्यातील कोणत्या उंच इमारतीमध्ये राहायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.